Canara bank Deshpande RSETI या संस्थेच्या वतीनं रामनगर येथील हनुमान गल्ली येथे समग्र शेती या विषयावर महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी Joida तालुका सहाय्यक कृषी अधिकारी वीणा बिडीकर यांनी शेती क्षेत्रात महिलांचे योगदान व कृषी खात्याच्या योजनाविषयी मार्गदर्शन केले. प्रगतशील शेतकरी श्रीनिवास नागनूर यांनी शेती उत्पादनाच्या मार्केटिंगविषयी महिलांना मार्गदर्शन केले.
इथं आलं तर लाख लाख रुपये यायला पाहिजे, तसला काय तर विचार करा. तसा जर तुम्ही आम्ही तुमच्याबरोबर विकास करतो बघा. एक्झाम्पल म्हटलं तर बघा, आता रामनगरमध्ये शेती भरपूर खाली आहे, सगळं खालीच आहे, आपलं गवतच येतात. तुम्ही महिला संघ मिळून एक थोडं एक 5 एकर जमीन घ्या कोणाचं, आता तुमच्या जमामध्ये एक 5 एकर जमीन घ्यायचं. 5 एकर जमीन घेऊन त्याच्यामध्ये काय करायचं, हळद लावायचं. हळद लावायला आम्ही तुम्हाला देतो, FPO through आम्ही हळद तुम्हाला लावायला देतो. आता हे आम्ही पुढच्या वर्षी देतो. ह्या वर्षी आम्ही थोडं लोकांना दिलं आहे हळद लावायला आणि खरेदी सुद्धा आम्ही करून घेणार. हळद लावला तुम्ही, आता बघ हळदला काय आहे तुम्हाला, रामनगरमध्ये डुक्कर खूप आहे, भात खातात, ऊस खातात, सगळं खातात, पण हळदला कुठला प्राणी खात नाही, त्याला कीट बी काय नाही, कुठला स्प्रे बी मारायचं काय नाही, सगळं ऑर्गॅनिक. आणि दुकानमध्ये मिळते हळद आणि आमच्याकडे आहे थोडं हळद टेस्टिंग करून बघा, कलरमध्ये फुल चेंजेस आहे. दुकानमध्ये मिळते टोटली तुम्हाला कलर मारून देतात पावडरला, तर हे हळद वेगळं ते हळद वेगळं, म्हणून ते बी करू शकतात. तसं नाही तुम्ही शेती करताय घराच्या बड्यामध्ये तुम्ही शेत हळद लावलं तर नाही, ते सुद्धा आम्ही खरेदी करून देतो.
यावेळी संस्थेचे योजना अधिकारी अशोक सूर्यवंशी, पंचायत उपाध्यक्ष श्रेया सावंत, सदस्य किशोरी परिवार, मनोहर व अन्य उपस्थित होते.